आज मी बनवत आहे उरलेल्या पोळ्यांची रेसिपी. ह्या इथे सकाळच्या उरलेल्या पोळ्या होत्या. ह्या बघा, मी इथे उरलेल्या पोळ्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला त्यासाठी लागणार आहे बेसन. इथे मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे, एक लहान वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि इथे घेतलेलं आहे खोबरा किस, चवीनुसार मीठ, गरम मसाला, धनिया पावडर, हळद, ओवा, जिरं, तीळ आणि लाल मिरची पावडर आपल्याला घ्यायचं आहे. आणि इथे 2 छोटे चम्मच मी मैदा घेतलेला आहे. तर चला बघूया. हे बेसन आहे. ह्या बेसनमध्ये आपण हे जे सर्व घेतलेलं होतं साहित्य, हे सर्व पूर्ण टाकून घ्यायचं आहे. इथे मी 2 छोटे चमच लाल मिरची पावडर घेतली होती, हे टाकून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला पाण्याने भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून भिजून घ्यायचं आहे, जास्त नाही. असं आपल्याला भिजून घ्यायचं आहे चांगलं. इथे हे भिजून झालेलं आहे. मी याच्यामध्ये थोडीशी सोप टाकून घेते आहे, तुमच्याकडे असेल तर टाका. मी इथे थोडी सोप टाकून घेतली की अजून चांगलं लागेल. आणि जे आपल्या उरलेल्या पोळ्या आहेत याला मी टमाटर सॉस लावून घेतला होता. आता हे जे आपण बेसन भिजवलेलं होतं मिश्रण त्याचं, हे इथे असं लावून घेऊ. आपण नेहमी उरलेल्या पोळ्यांचा चिवडा वगैरे करतो, पण आज हे मी उरलेल्या पोळ्यांची नवीन रेसिपी आणलेली आहे. आपण याची भाकरवडी बनवून घेऊ. हे बघा, इथे असं लावून घेतलेलं आहे आणि याला अशी फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, असं मी ते बेसन मिक्स केलेलं आपण असे रोल बनवून घेतले आहे पोळीचे. असे रोल करून घ्यायचे आपल्याला. आणि एका भांड्यामध्ये आपल्याला गॅसवरती पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी तापवून घ्यायचं आहे. आपण पाणी इथे तापून घेतलेलं आहे. हे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आपले रोल बनवून ठेवले होते पोळीचे. आणि आपण जे पाणी ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे. आणि हे चाळणी आपण आता अशी ठेवून घेऊ त्याच्यामध्ये चांगली व्यवस्थित आणि झाकून घेऊ. आणि 5 मिनटं आपण याला झाकून ठेवू. इथे आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि आपल्याला आता गॅस कमी करून घ्यायची आहे आणि 5 ते 10 मिनटं असं ठेवून घ्यायचं आहे. मग आपण ते काढून घेऊ. इथे बघा, हे वाफवून घेतलेले होते आणि हे पोळीचे रोल आपण काढून घेतलेले आहे. आणि मी इथे हे असे गोलपैकी कट करून घेतले आहे. मी तुम्हाला एक कट करून दाखवते. आपल्याला असे कट करून घ्यायचे आहे ते अशापैकी आपल्याला पूर्ण आपण जेवढे रोल केले होते करून घेतलेले आहे. आणि हे जे आपण मैदा घेतलेला होता 2 छोटे चम्मच, याच्यामध्ये मी चुटकीभर मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, थोडं पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला याला. हे आपल्याला ह्या गोलमध्ये आता ही जी आपण भाकरवडी बनवली होती ती अशापैकी आपल्याला डीप करून घ्यायची आहे. तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे आपल्याला सर्व असे. इथे मी हे सर्व उरलेल्या पोळ्यांची भाकरवडी अशी तेलामधनं काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय छान, खायला स्वादिष्ट, कमी वेळेमध्ये बनणारी अशी ही आपली भाकरवडी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की बनवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा.